पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात एका भरधाव पोर्शे कारनं दुचाकीस्वार तरुण आणि तरुणीला चिरडल्याची घटना घडली होती. या घटनेत अभियंता तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे ही पोर्शे कार एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. या घटनेनंतर त्याला लगेचच जामीन मिळाल्याचं वातावरण चांगलंच तापलं होतं. अखेर अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करून त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. अल्पवयीन आरोपीचे आई, वडील आणि आजोबा देखील कोठडीमध्ये आहेत. दरम्यान या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. या प्रकरणात आता मोठी बातमी समोर आली. पोर्शे कार अपघात प्रकरणात पोलिसांनी आणखी 2 जणांना अटक केली आहे. अल्पवयीन आरोपीला मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी अल्पवयीन मुलाचे रक्त न घेता आईचे रक्त घेऊन मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. अशफाक बाशा मकानदार आणि अमर संतोष गायकवाड असं अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींची नावे आहेत. डॉक्टर अजय तावरेच्या माध्यमातून श्रीहरी हरनोळ, अतुल कांबळे यांच्यासोबत अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी आर्थिक देवाणघेवाण केली. रक्ताचे नमुने चुकीचे देण्यासाठी आर्थिक देवाणघेवाण करण्यात आली. आरोपीला वाचवण्यासाठी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न असा आरोप अटक करण्यात आलेल्या या दोघांवर आहे. त्या दोघांना 10 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.